अध्यक्ष महोदय, गेल्या 5 वर्षापासून सातत्यानं हा प्रश्न उपस्थित करतोय. आपण एक कर्तबगार आमदार राहिलेले आहात. आपल्याला माहिती खाली काम करताना किती अडचण निर्माण होत आहे. 2023 साली 17 सप्टेंबरला त्या तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी महोदयांनी मराठवाड्यामध्ये येऊन संभाजीनगरमध्ये घोषणा केली, छत्रपती संभाजीनगरमध्ये, की परभणीचा अंडरग्राऊंड ड्रेनेज असेल, समांतर पाणी पुरवठा योजना असेल, हे त्या काळामध्ये हाय लेवल पॉवर कमिटीने सुद्धा त्याचा मंजुरी दिलेली आहे अध्यक्ष महाराज.
लक्षवेधी 10चा उत्तर द्या. 10 नंबर.
आणि आजपर्यंत तिथल्या कसल्याच प्रकारची कारवाई झाली नाही.
हा,
परभणी सांस्कृतिक नगरी म्हणून जगप्रसिद्ध आहे आणि नाट्यगृहाचं काम सुद्धा अर्धवट राहिलेलं आहे. माजी मंत्री महोदयांना स्पेसिफिक 3च प्रश्न आहेत की आपण अंडरग्राऊंड ड्रेनेज योजना जी 2023 साली मंजूर झालेली आहे, ज्याचा प्रोजेक्ट कॉस्ट फक्त 408 कोटी होता आणि आज जवळपास 800 कोटी रुपयेपर्यंत गेलेला आहे. अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीम त्याची 2019ला 108 कोटी प्रोजेक्ट कॉस्ट होता, ते आज जवळपास 200 कोटीपर्यंत गेलेले आहे.
पण लक्षवेधी पुढे कुठली कुठली ढकलली आहे ते सांगावं लागेल. ठीक आहे. आणि 10ला ते बसले सांगावं लागेल.
अध्यक्ष महाराज, परभणीमध्ये काय आमची जनता राहत नाही का? मग परभणीच्या जनतेबरोबर अशा प्रकारचा दुजाभाव तुम्ही का करता, हा माझा प्रश्न आहे.
काय?
अध्यक्ष महाराज, आपल्या माध्यमातून खऱ्या अर्थानं मी सातत्यानं जितके काय आयुध माझ्याकडे असतील, जितके काही फोरम असतील, त्या फोरमवर प्रामाणिकपणे या गोष्टी मांडण्याचा प्रयत्न करतोय.
कोण?
अध्यक्ष महाराज, आपल्या माध्यमातून मंत्री महोदयाला मी कळकळीचे हात जोडून विनंती करतो की परभणीसाठी गेल्या 5 वर्षापासून सातत्यानं आम्ही मोर्चे काढतोय, आंदोलन करतोय, विधानसभेमध्ये मांडतोय हा प्रश्न.
5:30 नंतर.
आपण अंडरग्राऊंड ड्रेनेज ला मंजुरी देणार का? आणि समांतर वॉटर सप्लाय योजना, पाणी पुरवठा योजना, जी की परभणीचं फ्लोटिंग पॉप्युलेशन जवळपास 5 लाख आहे आणि जवळपास त्याला जर पाणी द्यायचं असेल तर आज बंद नलिके माध्यमातून जर पाणी दिलं तर एक थेंब सुद्धा पाणी वाया जाणार नाही.
प्रकाश सुर्वे,
म्हणून आज जर तुम्ही अध्यक्ष महाराज, आज
परभणीचा प्रश्न सुटू द्या. प्रकाश सुर्वे, परभणीचा प्रश्न सुटू द्या. मागाठाण्याचा सुटलाय, परभणीचा.
जर पाणी आपण बंद नलिके माध्यमातून दिलं, आज आमच्याकडे जे रहाटी बंधारात पाणी येतं, समजा 10 mm क्यूब जर पाणी सोडलं तर 9 mm क्यूब पाणी वाया जातं.
राहुल, प्रश्न विचारा. राहुल,
तर बंद नलिके द्वारे जर पाणी दिलं तर पाण्याचा सुद्धा बचाव होईल आणि त्यामध्ये ग्रॅव्हिटेशनल फोर्सद्वारे पाणी येणार आहे, त्याच्यामुळे विजेची सुद्धा बचत होणार आहे. म्हणून अध्यक्ष महाराज, तुम्ही याला प्रशासकीय मान्यता आपण देणार का?
प्रश्न विचारा.
का देणारच नसलं तर आम्ही तर राजीनामा देऊन निघून जाऊ.
देणार, देणार. चला, पॉझिटिव्ह मंत्री.
देणार आहात का, हाच माझा प्रश्न आहे.
नाही, अध्यक्ष महोदय, काय राजीनामा?
नाही नाही, चुकून बोलले ते.
अध्यक्ष महोदय, या योजना ज्या आहेत त्या अमृत 2 मधनं मंजूर झालेल्या आहेत, बरोबर आहे. पाणी पुरवठ्याच्या योजनेमध्ये सन्मान्य सदस्यांनी सांगितलं त्या पद्धतीने 157.11 कोटी रुपयाची नळपाणी योजना होती आणि तुमचा हिस्सा त्याच्यामधला 30% होता.
सायटेशन द्या.
30% मध्ये 47.13% हा तुमचा हिस्सा असताना आपण एक प्रस्ताव पाठवलेला आहे की 18 करोड रुपये वित्त आयोगातनं मिळाले पाहिजेत, 14 कोटी रुपये मनपाकडनं मिळाले पाहिजेत आणि 15 कोटी रुपयाचं कर्ज असलं पाहिजे, असा प्रस्ताव तुमच्याकडे शासनाकडे होता.
सायटेशन कुठे?
आणि 408 कोटीपैकी 122 कोटी रुपये हा तुमचा हिस्सा आहे, त्याच्यातले 97.65 कोटी रुपयाचं आपण कर्ज मागितलेलं आहे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, यावेळी मागच्या वेळी देखील या लक्षवेधीचं उत्तर देताना मी हेच सांगितलं होतं की या संदर्भातली सविस्तर तपासणी करणं आवश्यक आहे. तपासणी म्हणजे कर्ज मंजूर करण्याची. या संदर्भामध्ये योग्य तो निर्णय आम्ही घेऊ. आणि नाट्यगृहामधल्या संदर्भातला जो विषय आहे ते नाट्यगृहाला आपण दिले होते 10 कोटी रुपये नाट्यगृह बांधायला, तर त्याच्यामध्ये बाकीची कामं त्याच्यामध्ये इन्क्लूड करण्यात आली, त्याच्यामध्ये एसीचं काम इन्क्लूड करण्यात आलं आणि अन्य परिसरातली कामं इन्क्लूड करण्यात आली. त्याच्यामुळे ती एस्टिमेटेड कॉस्ट आता 23.95 कोटी झालेली आहे. तर त्याच्यावर देखील योग्य तो निर्णय घेऊ. परंतु कर्ज कशा पद्धतीनं मंजूर होणार आहे, कर्जातनं कशा पद्धतीनं महानगरपालिकेला पैसे दिले जाणार आहेत, हा फार विस्तारित विषय असल्यामुळे याच्यावर बैठक घेऊन योग्य ती कारवाई अध्यक्ष महोदय प्रशासकीय मान्यता अशी देता येणार नाही. सन्मान्य सदस्यांचा जो आग्रह आहे त्यासाठी एक बैठकीचं आयोजन करू, कारण शेवटी त्यांनीच सांगितलं की 408 कोटीचा प्रकल्प 808 कोटीवर गेलाय. त्याच्यामुळे कर्जाची रक्कम ही प्रभुसाहेब 97 कोटीवर मर्यादित राहणार नाही, ती देखील तिप्पट होणार आहे. त्याच्यामुळे याची सविस्तर बैठक होणं गरजेचं आहे आणि त्या बैठकीचं आयोजन केलं जाईल.
धन्यवाद. लक्षवेधी क्रमांक 10चा पुढे ढकलण्यात आली आहे. ते विभाग दुसऱ्या विभागाकडे वर्ग केली असल्या कारणाने त्याचे उत्तर अपेक्षित आहे, त्यामुळे सोमवारी ती लक्षवेधी घेण्यात येईल. बाकीच्या सर्व लक्षवेधी पुढे ढकलण्यात आल्या आहेत. आता बोलवा बोलवा,
अध्यक्ष महोदय, त्यांची मागणी अशी आहे की त्यांनीच लक्षवेधी उपस्थित केलेली आहे, त्याच्यामुळे त्या अनुषंगानेच बैठक लावतोय आपण.
त्यांना उपस्थित राहायला.
सन 2000.
आता गृहनिर्माण विभाग, सार्वजनिक आरोग्य विभाग, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग व आदिवासी विकास विभाग या विभागाच्या मागण्या चर्चेला घेण्यात येतील. विभागाच्या मागण्याच्या तपशील व स्वीकृत कपात सूचनांची यादी सदस्यांना टपाल खानाद्वारे वितरित करण्यात आली आहे. कपात सूचना न मांडता मान्य करण्यात आलेल्या कपात सूचनेची उत्तरे माननीय मंत्री महोदयाच्या स्वाक्षरीने 30 दिवसाच्या कालावधीत सदस्यांना पाठवण्याची प्रथा माहे जुलै 2010 पासून मान्य झाली असल्यामुळे आता कोणीही कपात सूचना मांडणार नाही असे मी गृहीत धरतो. या चर्चेसाठी चर्चारोधापर्यंत वेळ उपलब्ध आहे. सदस्य वेळेचे बंधन पाळून मला सहकार्य करतील अशी मी अपेक्षा करतो. आता चर्चेला सुरुवात होईल. सुनील.